दादा मला सांगा तुमच्या हत्येचा कट आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दोन जणांना ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये गंभीर प्रकारचे खुलासे समोर जाताना आहेत नेमकं झालेलं काय आहे कशामुळे तुमच्या हत्येची ही सुपारी देण्यात आल्याची नेमकी माहिती तुम्हाला मिळालेली त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहित नाही ते तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून येत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मला धमकी नाही दिली एवढी आणखीन ही ही अवलाद धमकी देणारे पैदा नाही होऊ शकत पण एक गोष्ट सत्य आणि खरीपणे हे खूप मोठ षडयंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घातपाताचा का जे काय असेल ते केलं केलं गेलं एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय घाट डाकलाय असल्या पैदेशीला मी नाही पण बाळ हे गोष्ट लक्षात ठेवतो तू जरी नेताशील लय चुकीच्या ठिकाण हात टाकला असतो आता हे तू विसरून गेलास तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं तू तुझं करिअर करायला पाहिजे होतं तू तुझं काय असं ते तुझी पद्धत होती तू लोकांना काय केलं ते जर दुसरीकडं करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत तू हे काही करायला नको पण एक सांगतो याच्यातून मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलणार मी जर ऐकतोय ते तुम चेशी कि मरठा करन, करून करून मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आता मराठा बांधवांची आंतरवालीकडे गर्दी व्हायला लागली कारण घटनाच खूप गंभीर आहे करणारा पेक्षा करून घेणारा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला तू तुला आणखीन माहित नाही मी सुद्धा पाणी पाजू शकतो मी क्षत्रिय कुळात वाढलोय सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाऊन समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा बेत नाही तो क्षेत्रीय मराठा मी ध्यानात ठेव फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं मी यांची पाठ पुरायला खंबेर आहे हे असले धुडके किती का येतात आणि किती का जातील असल्या खरकाट्या पायदशीला आम्ही आडव बांधतो त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं प्रेम असल्यामुळं त्यांना निघत नाहीये त्या अंतर्वालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली त्यामुळं आपण शांत राहावं मी व्यवस्थित हे एवढी टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची आणि करणारे त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा तू इथून पाठीमाग काय केलं कोणाला कळलं नाही इथून पुढे तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही तो ह्या विषयातली ही पहिली वेळ असं की तू करायच्या अगोदर तुझं सगळं नेटवर्क तो टोळी काय जे असेल ते गँगवार थांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तू समजून घे आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत आम्ही कच्च्या नाही आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील कसल्या कामात आदेश देते फडणवीस साहेब कसल्या चौकशा आता याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष करून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब ही सुद्धा खात्री आहे बघू आता पुढे काय काय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय ते सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो फक्त एकच म्हणणं आहे आमचं गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता भारताने लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं चा सांगायचं काम होतं आम्ही ते सांगितलं हा आम्ही सांगितलं बा असं असं झालंय बघा ही चौकशी करू तुम्ही अटक करा चौकशीला घ्या त्याला नका घेऊ आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं त्यांना आम्ही कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बुडापर्यंत कोणी पण असू दे ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून देतील इथपर्यंतची खात्री आहे नाही झालं तर पुढं बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे, मा, आहे का या प्रकार जो कोणी आहे हे बघा मी कधी काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात ठोतो आणि इकडे ठुतो उद्या सरळ करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवत गृह मंत्रालय ठरवल मुख्यमंत्री ठरवतील फडणवीस साहेब ठरवतील आमचे शिंदे साहेब आहेत अजितदादा लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय काय होत आहे काय काय नाही सांगण्याचं काम होत प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या आहे त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार नाही आता सकाळी सगळं देतो ना तुमच्या समोरच अकरा वाजता मीडियाच्या बांबांच्या समोर सगळं होणार एक सांगतो बेटा तू लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होत तू खूप चुकीला यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकार्य आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारी तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं खूप तो करू शकतो मला बाकीच काही माहित मला फक्त एवढंच माहिती आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाही आहे तुम्हाला वाटत इतकं साधन आहे गंभीर प्रकरण नाही खूप मोठा डाव आणि कट आहे हे काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे त्यांचं कामच आहे एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लावा कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला ला, लावा कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा ते टाक पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हिटकोटाने करायचे पण हे कधीच यशो देणार बी नाही आणि हे तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचं बदनाम करा समाज माझा एवढा येडा नाही की तुम्ही खोटे नाट्य आरोप करणार किंवा खोटं नाट ही करणार यांना काही सापडा सापडाना बाकीच मग शेवटी ते काय म्हणतात ना खून घात घातपात हट्ट्या काय म्हणते त्याला याच्यावर आले ताब्यात चौकशी चौकशी बघा ती तपासाचा भाग आहे पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत जालनेच एस पी साहेब स्वतः लक्ष घालून त्याच्यात त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील आम्हाला कसली शंका नाही शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार नाही मधल्या कोणाला सोडणार नाही कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत त्याची व्हिडिओ सुद्धा आहे त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळताही येत नाही तशा बैठक आता झालेल्या जाऊ द्या मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो मग ते आता सांगण्यात येईल उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील आरोपीला कुठल्याही गै करणार नाहीत तो किती मोठा नेता असला तरी आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर निधी जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री